नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समितीला ओळखले जाते. चला तर बघूया महाराष्ट्र राज्यातील सोलापूर बाजार समितीमधील आजचा कांदा बाजार भाव. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला आवक आलेली आहे अकरा हजार आठशे ऐंशी क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर बघूया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका विकला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.